मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता निरूपा, पंकज आणि देविका हे तिघेही पाय घसरून खाली फरशीवर पडलेले असतात. त्यामुळे निरूपाला आता व्यवस्थित उठता येत नसतं. कसंबसं पंकज आणि देविका हे दोघेही तिला उठवतात आणि तेथे सोफ्यावर बसवतात. तेव्हा सत्या गंमत करत विचारतो, ए पंकज, अरे नीट बघ, नुसता पाय मोडलाय की कंबर मोडलीये की दोन्हीही अगदी खुळखुळा झालाय? कारण मागच्या वेळी जेव्हा ती पडली तेव्हा पाय मोडला होता, तुला आठवतंय ना? अरे म्हाताऱ्या माणसांचं हाड ना आंधळं असतं, त्याला कुठे काय कळतंय, ते परत परत मोडतं आणि एकदा काय एका ठिकाणी लागलं की परत परत तिथेच लागतंय बघ, असं म्हणून आता तो पंकजला व्यवस्थित बघायला सांगतो. तेव्हा पंकज विचारतो, मम्मा अगं खरंच मोडलं का तुझं हाड? त्यानंतर आता मीराला जरा सत्याचा रागच येतो, कारण तो खूप त्रास देत असतो, म्हणूनच ती आता आपली पुढे चाललेली असते. तेव्हा आता तिचाच पाय घसरतो आणि ती खाली पडणार असते. तेवढ्यातच पंकज जोरात ओरडतो, तर सत्या पटकनच मीराला आपल्या मिठीत घेतो आणि मग सावरतो. दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहतच राहतात. तेव्हा निरूपा, पंकज आणि देविका हे तिघेही अगदी आश्चर्याने त्या दोघांकडे मोठे डोळे करून पाहू लागतात. त्यानंतर देविका आणि पंकज मात्र नाकच मुरडतात, कारण त्यांना असं वाटत असतं की मीराने पडावं म्हणून. त्यावेळी आता निरूपा रागातच त्यांच्याकडे पाहते आणि म्हणते की चांगली घसरून पडायला पाहिजे होती, पण सत्याने वेळेतच मीराला पकडल्यामुळे मीरा पडण्यापासून वाचलेली असते. इकडे सत्या आणि मीरा अगदी भान हरपून गेलेले असतात आणि एकमेकांकडे पाहतात आणि गालातच हसत असतात. नंतर मीरा ही आता देविकाकडे पाहते, तर देविका रागात तिच्याकडे पाहत असल्यामुळे ती सत्याला म्हणते, सोडा मला. मग सत्या मीराला सोडतो. त्यानंतर हसतच तो आता निरूपाकडे पाहतो. तेव्हा निरूपा अजूनच डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत असते. तेव्हा सत्या म्हणतो, ए निरूपा, तू नको अगं काळजी करू, कारण तिची काळजी घेण्यासाठी ना मी आहे ना. तेव्हा निरूपा विचारते, मी कुठे असं काही म्हटलं? मग सत्या म्हणतो, नाही नाही अगं तू काही बोलली नाही, पण तुझ्या मनात जे चालू आहे ना ते तुझ्या तोंडावर दिसतंच की. त्यानंतर मीरा कामासाठी म्हणून किचनमध्ये जाते. तेव्हा सत्या म्हणतो, ए बबड्या बबडी, माझ्याकडे बघताय काय? अजून खूप ओलं आहे तिथे, पूर्णपणे घसरतंय. पाहिलं ना माझी धुमकेतू कशी पडत होती, मी तिला सावरलं म्हणून, नाहीतर काही झालं असतं तर काय केलं असतं. नीट व्यवस्थित पुसून घ्या, सगळं ओलं सुद्धा तो निरूपाला सांगतो आणि तो किचनकडे जायला निघतो. इकडे पंकज आता माझी कंबर माझी कंबर असं म्हणून रडूच लागतो. निरूपाला आता बबड्याची खूपच काळजी वाटते. इकडे मीरा रागातच आता किचनमध्ये आलेली असते, पदर खोचते आणि कामाला लागते. मग मीरा सत्याबद्दलच बोलत असते, हे काही बरोबर नाही, कारण काहीही झालं तरी एवढं कुणाबरोबर वाईट वागू नये, कारण जबरदस्ती सगळं काही उचलायला लावलंय. मग मीरा आता हातात भांडी घेते आणि दुसरीकडे व्यवस्थित ठेवत असते. तेव्हा सत्या आता म्हणतो की ये धुमकेतू, अगं पालाली पालाली बघ, तेव्हा मीराला आता पालीची खूप भीती वाटत असते, हे सत्याला चांगल्या प्रकारे माहीत असतं आणि म्हणूनच त्याने तशी भीती त्याला दाखव तिला दाखवलेली असते. तेव्हा मीरा खूप घाबरते आणि लगेचच तिच्या हातात असणारी सर्व भांडी ती खाली टाकते. आता सगळीकडे अगदी भांड्यांचा पसाराच झालेला असतो. मग आता सत्या म्हणतो, हे धूमकेतू, अगं पाल होती तिथे. तेव्हा मीरा पटकनच त्याच्याजवळ जाते आणि त्याला घट्ट पकडवून ठेवते आणि विचारते, कुठे आहे पाल? तर आता भांड्यांचा मोठा आवाज झालेला असतो. तेव्हा निरूपा, देविका, पंकज हे तिघेही आता अजूनच डोक्याला हात लावून बसतात, कारण ही पडलेली भांडी आहे म्हटल्यानंतर आता आपल्याला उचलावी लागतात की काय, हेच तर खूप मोठं टेन्शन त्यांना आलेलं असतं. मग ते तिघेही आतमध्ये डोकावू लागतात. त्यानंतर आता मीरा विचारते, अहो कुठे आहे पाल? सत्य म्हणतो, बघ बघ तिथून पळाली पळाली असं म्हणून तो मीराला पुन्हा एकदा घाबरवतो. तर मीरा घाबरूनच आता अजूनच त्याला घट्ट पकडते. काही वेळानंतर तेथे पंकज, देविका, निरूपा हे तिघेही येऊ लागतात. तेव्हा आता ते हे पसारा पाहतात की भांड्यांचा सगळीकडे आता पसारा पडलाय. मग आता सत्या म्हणतो, गेली अगं पाल. तेव्हा मीरा सत्यापासून जरा बाजूला होते. त्यानंतर देविका तेथे येत म्हणते की ये, ही एवढी भांडी प पाडली आहेत का? तेव्हा तो म्हणतो, पाडली नाही पडली, धूमकेतूकडून ती भांडी पडली आहेत, समजलं? तेव्हा ती म्हणते, मी नाही लावणार भांडी, तुला काय करायचं ना ते कर, असं मोठ्या तोऱ्यातच देविका जेव्हा बोलते तेव्हा सत्या आता तिला म्हणतो, मग लाव की तुझ्या बापाला फोन. तेव्हा देविका आता चुटकी वाजवूनच म्हणते, ए बाप बी बोलायचं नाही हा माझ्या वडिलांना. सत्या म्हणतो, सॉरी देविका सॉरी, हा घे फोन आणि लाव बरं तुझ्या वडिलांना. अगं लाव की फोन, असं तो फोर्स करू लागतो. तेव्हा देविकाच्या चेहऱ्यावरचा आता रंगच उडतो, कारण तिला कोणी काही वडील भाऊ वगैरे नसतात. तेव्हा ती आता गुपचूपच खाली वागते आणि दनादन भांडी आपटत ती वर किचनवर ठेवू लागते. तेव्हा आता निरूपा आणि सत्या हे दोघेही मात्र तिच्यावर हसतात. निरूपा तर आपले कानच बंद करून घेते, तर पंकजला सुद्धा थोडं हसू येत असतं. पण आता हसलो तर अजून एक कानाखाली मिळणार या विचाराने पंकज म्हणतो, बेबी मी आहे ना, मी करतो ना तुला हेल्प, असं म्हणून तो स्वतः तिला मदत करत असतो. त्यावेळी देविका अजूनच जोराजोरात भांडे आपटू लागते, आदळआपट करू लागते. ते पाहून पंकज म्हणतो, अगं हळू ना बेबी. त्यानंतर सत्या आता म्हणतो, वा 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 बबडेराव, अरे तू तर अगदी आदर्श नवरा झाला की. अरे ते काहीही असेल ना तरीही बाहेरची फरशी अजून ओलीच आहे. आता कसं आहे, निरूपाचं सुद्धा वय झालंय ना, आणि त्यामुळे ती पडली तर तुम्हालाच वाईट वाटेल हो की नाही, कारण ती तुम्हालाच जीव लावते. दोघांकडे कसं तिचं अगदी बारीक लक्ष असतं, आम्हाला हिडीस फिडीस करते, त्यामुळे आता तुम्हालाच तिच्याकडे लक्ष द्यायला हवं असं सत्या आता मोठ्यानेच म्हणतो. आणि जर ती पडली तर लगेच कमरेला हात लावेल असं म्हणून निरूपा कशी ॲक्शन करेल हे तो करवून दाखवत असतो. तेव्हा आता पंकज आणि देविकाचा मात्र नाईलाज होतो, तर निरूपा सुद्धा आता तोंडच वाकडं करते. त्यानंतर आता निरूपाला सत्या विचारतो, काय गं तुला पुसायची आहे का फरशी?
तेव्हा ती लगेचच अंग काढून घेते आणि म्हणते, नाही बाबा, मला नाही पुसायची ही फरशी वगैरे काही. त्यानंतर सत्या आता विचारतोय, धूमकेतू जायचं का आपण, चल आता, असं म्हणून ते दोघेही आता जाऊ लागतात. तर सत्या हसत हसत निरूपाकडे पाहतो. तर निरूपा आता कंबरच धरून बसते आणि खूप दि दुखती असं नाटक करते. त्यावेळी सत्या हसतच म्हणतो, निरूपा अगं ऐक ना, एक काम कर ना, तुझ्या बबडीला सांग ना तिथे कमरेला मलम लावायला, पण तिला जमेल ना हे सगळं, असं म्हणून तो अजूनच मोठ्याने त्या तिघांवर हसतो आणि मग तेथून जातो. त्यानंतर आता तो आपल्या रूममध्ये येतो. मीरा कपाटामध्ये काहीतरी शोधत असते. तेव्हा सत्या विचारतो, ए धूमकेतू, तू पाहिलंच असेल ना, अगं कशी जिरवली मी त्यांची, पाहिली का एवढी एवढी तोंड झाली होती त्यांची. तेव्हा मीरा आता कपाटाचं दार लावून घेते आणि विचारते, काय हो पाल वगैरे नव्हती ना, उगीचच तुम्ही मला घाबरवलं बरोबर ना, असं म्हणून ती त्याच्यावर जोरातच ओरडते. तेव्हा सत्या म्हणतो, अगं पाल होती की बाई, चुकचुक करत नाही का तिकडे गेली. नंतर आता मीरा म्हणते, आपल्या घरात एकही पाल नाहीये. तेव्हा सत्या म्हणतो, आहे अगं आपल्या घरात पाल, मग आता आपल्याकडे डाकू लोक आहेत की, असं सत्या म्हणतो. तेव्हा मीरा म्हणते, तुम्ही परत त्यांना बोलायला लागलात. सत्या म्हणतो, ते सगळं जाऊ देत, अगं पण एक ऑब्झर्व केलं का तू, त्या देविकाला जेव्हा सांगितलं की तुझ्या बापाला फोन लाव, तेव्हा कसा बरं तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तर मोठ्या तोऱ्यात सांगत असते ना की तिचा बाप कधी हाँगकाँगला असतो, कधीतरी दुबईला असतो, कधीतरी यू एस तिकडे अमेरिकेला असतो, नाहीतर सिंगापूरला असतो. मला तर वाटतंय नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि तीच नेमकी गडबड आपल्याला आता शोधून काढायची आहे. तेव्हा मीरा आता वैतागते आणि म्हणते, तुम्ही ना प्रत्येक गोष्टीमध्ये उगीच काही ना काही आपला संशय घेत असता म्हणजे असताच. अहो असं काहीही नाही आहे, अगोदरच देविका आणि तिच्या बाबांचं खूप भांडण झालंय, त्यात ते अमेरिकेत आहेत ना, मग रात्रीच्याला फोन केला असता तर ते अजून चिडले असते. आणि फोन करून त्यांना काय सांगणार आहे, तिने इथे केलेली कारस्थानं सांगणार का? आणि तुम्ही सुद्धा काय बोलताना मला कळतच नाही. आता ती शिक्षा वगैरे बस हा. मग आता सत्या रागातच म्हणतो, नाही म्हणजे नाही, तिला शिक्षा मिळणार म्हणजे मिळणारच. त्या तिघांना मला चांगलीच अद्दल घडवायची आहे, ते सरळ झाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. इकडे देविका आता सर्व काम आटोपून ही कंबर धरत धरत तेथे बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर बसते. तिला आता खरंच खूप वैताग आलेला असतो ही सगळी कामं करून, कारण आजपर्यंत एकाही कामाला हात न लावणारी देविका आज एवढं काम करतीये हे पाहून पंकजलाही जरा टेन्शनच येतं. तो बेबी बेबी करत तिच्याकडे निघालेलाच असतो, पण निरूपा आता तेथे येते आणि जोरातच त्याचा हात पकडते आणि मग ती इकडे ये रे, तू जरा इकडे ये असं म्हणून रागातच ती त्याला जरा बाजूला घेऊन जाते. मग आता निरूपा त्याला जाब विचारते, काय रे काय केलंस तू हे, तू चक्क देविकाचं नाव घेतलं. अरे हे देविकाने केलं नाही असं तू डायरेक्ट म्हणायला हवं होतंस, का नाही म्हणालास तू डायरेक्ट? असं म्हणून ती त्याला जाब विचारू लागते. अरे बायको आहे ना ती तुझी, मग तू तिची साईड नको घ्यायला का? असं रागातच निरूपा म्हणते. तेव्हा तो म्हणतो, असं केलं असतं ना तर मग सगळं काही माझ्याच अंगलट आलं असतं मम्मा. अगं देविका मला सोडून ना अगदी कायमची निघूनसुद्धा गेली असती. तेव्हा आता निरूपा विचारते, म्हणजे काय रे, मला नाही समजलं अजून. त्यावेळी आता हळूचच पंकज म्हणतो, मम्मा अगं मी कुठेही जॉबला जात नाहीये हे मीराला कळलंय. हे ऐकून निरूपाला घामच फुटतो. तेव्हा ती आता डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, अरे देवा. तेव्हा पंकज आता अगदी रडकुंडीलाच येतो. दुसरीकडे सत्या भडकलेला असतो म्हणून मीरा म्हणते, अहो बस झालं की आता, आता शिक्षा पूर्णपणे बंद करायची. त्यावेळी सत्या विचारतो, कशासाठी बंद करायची त्यांची शिक्षा? अगं तुला माहीत नाही पण त्यांची ना तीच लायकी आहे. अगं त्यांच्या जागी जर तू असती ना तर त्यांनी खूप मजा घेऊन कामं करवून घेतली असती, समजलं? तेव्हा मीरा म्हणते, पण त्यांच्यात आणि आपल्यात खूप फरक आहे. मग आता त्यानंतर सत्या एकदम इमोशनल होतो आणि म्हणतो, तुला सांगू धुमकेतू एक, त्या पंकज आणि देविकाला त्रास देऊन मला काहीही करायचं नाही आहे, पण माझा बाप माझ्याशी बोलायला लागलाय ना त्या गोष्टीचा सर्वात जास्त आनंद मला झालाय. तेव्हा मीरा विचारते, अहो बाबा बोलत नव्हते तेव्हा तर जीव एकदम कसाबसा झाला होता, पण आता कुठे जाऊन जरा जीवात जीव आलाय. त्यानंतर मीरा एकदमच शांत होते आणि कसला तरी विचार करत असते. तेव्हा सत्या विचारतो, काय गं काय झालं? त्या पंकज आणि देविकाचा विचार करून तू असं स्वतःला त्रास करून नको घेऊस. मग आता मीरा म्हणते, पंकज आणि देविकाचं जाऊ द्या, मला रिया आणि रवी भाऊजींचं टेन्शन आले. अहो सासूबाईंनी रियाला आपलंसं केलं पाहिजे, ॲक्सेप्ट केलं पाहिजे, कारण ती लग्न करून आत्ताच आपल्या घरामध्ये आली आहे. तिला जर माझ्यासारखंच वागवलं तर ती काय करेल? मग आता सत्या हसतो आणि म्हणतो, ए धुमकेतू, अगं काय काय झालं काय तुला मध्येच? हे बघ आता आमच्या घरात तुझ्या बाबतीत जे काही घडलं त्याबद्दल मी तुझी खरंच माफी मागतो, असं म्हणून सत्या आता मनापासून माफी मागत असतो. हा मीरा ही त्याच्याकडे आता प्रेमानेच पाहते. तर दुसरीकडे आता पंकज हळूहळू निरूपाला सगळं सांगत असतो की हो मम्मा, अगं तिने मला धमकी दिली होती, जर तू देविकाने चिठ्ठी बदलली हे सांगितलं नाही तर मी घरातील सर्वांना तिकडे घेऊन येईल आणि तू जॉब करत नाही हे तुझं सत्य सर्वांसमोर मी उघड करेल, मग तुला काय करायचंय ते कर. तेव्हा आता निरूपा ही रागातच त्याला धपाटे घालते. तो म्हणतो, मम्मा नको ना गं मारू, आधीच पडलोय मी. अगं ऐक, तिने तसं करू नये ना म्हणून मला देविकाचं सत्य सर्वांसमोर सांगावं लागलं. आणि निरूपा अजूनच दोन तीन धपाटे त्याला घालते आणि त्याला म्हणते, काय गरज काय होती तुला सांगायची? तो म्हणतो, नाही सांगू मग काय करू? अगं जर देविकासमोर सत्य सांगितलं असतं तर माझं संसार तुटला असता. मग आता निरूपा ही त्याच्यावर खूपच चिडते आणि म्हणते, हे सगळं होण्याअगोदर मी तुला किती वेळा बजावून सांगितलं होतं की काहीतरी नोकरी कर, तू कुठेतरी कामाला जा, छोटं मोठं काम शोध आणि ते कर. पण नाही ना, तुला फक्त मोठ्या पगाराची नोकरी हवी आहे आणि म्हणून आता हे सगळं होऊन बसलंय. थोडे थोडे पैसे कमावले असते तर आत्तापर्यंत तुला मोठा जॉबसुद्धा कुठेतरी मिळाला असता, परंतु तू तसं केलं नाहीस. तू नेहमी तुझ्या मनासारखं वागत राहिलास. त्यानंतर हळूच निरूपा म्हणते, अरे जर देविकाने आता तिच्या बापाला हे सगळं सांगितलं ना तर तिच्या करोडोच्या बापाच्या प्रॉपर्टीवर आपल्याला पाणी सोडावं लागेल. तरी नशीब या पनवतीने ना आपल्याला फक्त शिक्षा दिली आहे. अरे जर यांना ज- काही समजलं ना तर मग बघ काय होईल. मागच्या वेळी तुला यांनी बाहेर काढलं होतं आणि पैशांचा एवढा मोठा घोळ घातला होता, तरीही नंतर घरात घेतलं मी तुला. आणि जेव्हा तू पैसे घेऊन पळाला होता तेव्हा तुझ्या बाबाने कशा प्रकारे तुला पकडलं होतं आणि काय झालं होतं माहिती आहे ना? तेव्हा पंकजला आता आठवतं की कशा प्रकारे पप्पांनी मला खूप चोप दिला होता. हे सगळं आठवून पंकज अक्षरशः रडकुंडीला येतो आणि त्याला ते सर्व प्रसंग आता डोळ्यासमोरून गेल्यानंतर तो म्हणतो, नाही मम्मा, नाही नाही. मीरा सत्याला सांगते, तुम्ही माफी मागू नका, मी असं म्हटले का तुम्ही माफी मागा म्हणून? असं म्हणून ती त्याचे हात खाली घेते. तेव्हा सत्या म्हणतो, तसं नाही ग धुमकेतू, पण या घरामध्ये तुझ्या बाबतीत जे काही झालं ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. अगं जेव्हा दुसऱ्याची मुलगी सगळं काही सोडून जेव्हा आपल्या घरात येते तेव्हा तिला मान मिळालाच पाहिजे ना. तेव्हा मीरा म्हणते, काहीही झालं तरी मी खूप नशीबवान आहे, कारण माझा नवरा नेहमी माझ्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा असतो आणि काहीही झालं तरी तो कधी म्हणजे कधीच माझी साथसुद्धा सोडत नाही. पण रवी भाऊजींचं तसं नाही आहे, कारण रवी भाऊजी हे सासूबाईंना खूप म्हणजे खूप घाबरतात आणि सासूबाई रियाला काही जरी बोलल्या आणि रवी भाऊजींना त्याबद्दल वाईट वाटलं तरी ते त्यांच्यासमोर एक शब्दसुद्धा काढू शकणार नाही किंवा रियाची बाजूसुद्धा घेऊ शकणार नाही. अहो एकतर ती पोरगी आत्ताच नवीन लग्न करून घरात आली आहे, त्यात ती लाडात वाढत आली आहे, त्यामुळे तिला हे सहन होईल की नाही याचाही अंदाज लागेनासा झालाय. तेव्हा सत्या प्रामाणिकपणे सांगतो, आपण आहोत ना ग इथे, आणि त्या निरूपाची तरी काय हिंमत आपण इथे असताना त्या दोघांना बोलायची किंवा त्या रियाला दुखवण्याची. मी त्या दोघांच्याही पाठीमागे अगदी ताठपणे उभा आहे, त्यामुळे तू कुणाचंही टेन्शन घेऊ नकोस. ती लाली पावडर येऊ दे किंवा निरूपा येऊ दे, तू टेन्शन घ्यायचं नाही. माझ्या धाकट्या भावावर मी कुणाचीही काळी सावली पडू देणार नाही आणि त्याच्यावर अन्यायसुद्धा होऊ देणार नाही. दुसरीकडे निरूपा आता पंकजला खूप काही बोलत असते आणि म्हणते, तुझ्यामुळे ना माझ्या सुनेला भोगावं लागतंय याचंच मला खूप वाईट वाटतंय. अरे तू ना एक दिवस सगळ्यांना अडकवणार आहेस. तेव्हा पंकज म्हणतो, नाही अगं मम्मा, कोणीच अडकणार नाहीये, कारण मीराने मला प्रॉमिस केलंय ती कुणाला काही सांगणार नाही. तेव्हा निरूपा म्हणते, हो आणि तू त्या मीरावर लगेच विश्वास ठेव, तुला माहीत नाही पण ती कधी काय करेल ना तुला थांगपत्तासुद्धा लागू देणार नाही. अरे समजा तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं ना की तुला नोकरी नाहीये तर तो तुझं काय करेल याचा अंदाज तरी तू बांधू शकतोस का? तेव्हा पंकजला आता एक एक गोष्टी आठवू लागतात की कशाप्रकारे माझ्याकडून चूक झाल्यानंतर सत्या अगदी माझी गचंडी पकडतो आणि मला बेदम मारतो. तेव्हा आता पंकजला या सगळ्या काही गोष्टी आठवल्यानंतर खूपच त्रास होऊ लागतो आणि ते चित्र स्पष्टपणे डोळ्यासमोर दिसतं की कशाप्रकारे सत्या माझी चांगलीच धुलाई करतोय. त्यानंतर आता निरूपा म्हणते, अरे जर त्या सत्याला सगळं हे समजलं ना तर तुला तो नोकर बनवून घरामध्ये ठेवेन आणि तुझ्या बायकोला चहा बनवायला सांगेन, त्याचे हातपाय तो तुला चेपायला सांगेन, मग तू काय करणार आहेस? तेव्हा हेही आता पंकजला आता चित्र समोर दिसतं की कशाप्रकारे मी सत्याची सेवा करतोय, त्याचे पाय वगैरे चेपून देतोय आणि देविका खास त्याच्यासाठी चहा घेऊन येतीये. आता हे सगळं आठवल्यानंतर त्याच्या डोक्यात मुंग्याच येतात आणि तो म्हणतो, नाही मम्मा, नाही नाही, असं नाही होऊ शकत. तेव्हा ती अजून एक त्याला धपाटा घालत म्हणते की असं नाही होऊ शकत ना, मग आता तरी सुधर जरा आणि आम्हाला कोणत्या प्रकरणामध्ये अडकवू नको एवढं बस कर, असं म्हणून ती त्याची चांगलीच आता पुन्हा एकदा धुलाई करू लागते. तेव्हा पंकज नको ना गं मम्मा अशी रिक्वेस्ट करत असतो. इकडे मीरा आता सत्याला सांगत असते, वादावादीपेक्षा ना सासूबाईंनी रियाला स्वीकारलं पाहिजे. तेव्हा सत्या सांगतो, त्यासाठी ना विष मागावी लागेल, कारण विष मागितली ना तर ती पूर्ण होतेच. मग आता ती विचारते कोणाकडे ती विष मागायची. सत्या म्हणतो, आहे ना माझ्याकडे एक जादू. तेव्हा मीरा म्हणते, हो काय जादू, कसली विष, मला काही कळेनासं झालंय, नीट सांगा बरं. तेव्हा सत्याला आता व्यवस्थित सांगता येत नाही. तो म्हणतो, ती एक जादू असते, त्याला ती विष मिळाली ना तर त्याचं अमृतच होतं आणि एकदा का अमृत झालं तर आपल्या मनात जी काही विष असते ना ती पूर्ण होते. तेव्हा मीराला सत्याचा एक शब्दसुद्धा धड कळालेला नसतो. ती आता अगदी तोंड वाकडंच करते. त्यावेळी सत्या म्हणतो, त्यासाठी लागते ना ती म्हणजे जादू. तेव्हा मीरा म्हणते, हो नीट सांगा ना, नक्की काय झालंय, काय म्हणताय तुम्ही, मला काही कळेनासं झालंय. तेव्हा आता सत्या सांगतो, अगं विष म्हणजे ना इच्छा. आपण जेव्हा पिक्चर पाहतो तेव्हा माणसं कशी असे आकाशाकडे डोळे लावून बसतात, मग त्यांना दिसतात खूप सारे तारे आणि मग त्यातला एक तारा असा निखळून खाली पडतो आणि त्याच्याकडे ज्याचं लक्ष जातं तो त्याचा तारा होतो. तेव्हा मीरा विचारते, असं का? सत्या म्हणतो, हो असंच. म्हणूनच तो निखळता तारा बघायचा आणि त्याच्यासमोर अशी आपली मनातली इच्छा बोलायची, मग त्या सगळ्या इच्छा आपोआपच पूर्ण होतात. आणि त्या निखळत्या ताऱ्याला काय म्हणतात माहिती आहे? तर त्याला म्हणतात धूमकेतू. असं म्हणून तो मीराकडे पाहतच राहतो. तेव्हा मीरा ही अगदी हसतच त्याच्याकडे पाहते. मग आता त्यानंतर तो तिला आता लाजवतोच आणि म्हणतो, मला हे सगळं करण्याची काही गरज नाही. तेव्हा मीरा विचारते, का बरं? सत्या म्हणतो, कारण माझ्या इच्छा माझ्या धूमकेतूमुळे पूर्ण होतात. माझ्याकडे स्वतःकडे एक धूमकेतू आहे. तेव्हा मीरा आता खाली मान घालते आणि अजूनच लाजू लागते. आता तो गुडघे टेकून अगदी धूमकेतू समोरच बसतो आणि मनात इच्छा बोलून दाखवतो की ये धूमकेतू, माझी अशी इच्छा आहे की रवी आणि रियाला मनापासून निरूपाने ॲक्सेप्ट करावं. तेव्हा मीरा ही खूप कौतुकाने आता सत्याकडे पाहते. तर मीराला आता खूप लाजल्यासारखं होत असतं. त्यानंतर सत्या आता उठतो आणि म्हणतो, आता बघ ही इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच, कारण धूमकेतूची जादू ही जगात भारी. तर आता दुसरीकडे निरूपा आता पाय पुढे ठेवून तिथे हॉलमध्ये बसलेली असते. तेव्हा ती विचारच करत असते की पंकज आणि देविकाच्या आयुष्यातून ही कटकट कधी जाणार आहे ना काय माहीत, कारण तो पनवती खूप सर्किट डोक्याचा आहे ना, तो कधीही ऐकणार नाही. आता माझे सुद्धा हात दगडाखाली आहेत ना, त्यामुळे मलाही काही करता येत नाही. त्यानंतर आता दरवाजाची बेल वाजते. तेव्हा आता निरूपाला कंटाळा आलेला असतो उठायचा. ती आता उठते आणि मीराला आवाज देते. पण आता तिच्या लक्षात येतं की हा पनवती घरात आहे म्हटल्यानंतर माझ्या बायकोला कामाला लावलं असं म्हणून तो माझ्या देविकाला कामाला लावेल. त्यामुळे आता तिला काम सांगायलाच नको, तिला बसू दे आपली रूममध्ये. मग पुन्हा एकदा दरवाजाची बेल पुन्हा वाजते. त्यावेळी आता निरूपा ही वैतागते आणि म्हणते, एवढी बेल इथे बाहेर वाजवतायत पण यांच्या कानात काही शिरत नसेल का? पण नाही ना, हाक मारल्याशिवाय अजिबात हलायचं नाही. कशी माणसं असतात ना, कारण माझी देविका बिचारी एवढी दमली आहे आणि हा पनवती बोलला असेल की देविका उघडेल दार, तू अजिबात जाऊ नकोस उघडायला, आणि म्हणाला असेल, ए धुमकेतू, तू जागची हल्लीस तर बघ, भडक डोक्याचा कुठला, असं म्हणून ती पुन्हा एकदा सत्याच्या नावाने खडे फोडू लागते. काही वेळातच पुन्हा एकदा दरवाजावरची बेल वाजते. तेव्हा निरूपा आता वैतागूनच तेथे जाते. तेव्हा ती म्हणते, आले आले, असं म्हणून ती दरवाजा उघडून पुढे समोर पाहते तर तेथे रवी आणि रिया हे दोघेही आलेले असतात. रवी आणि रियाला असं अचानक आलेलं पाहून आता निरूपाला प्रचंड असा धक्का बसतो. तर ते दोघेही जरा घाबरतातच. तेवढ्यातच मीरासुद्धा तेथे येते. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता निरूपा ही सोसायटीच्या बाहेर गेलेली असते. तेव्हा एक माणूस तिला विचारतो, काय हो आंटीजी, मी इथे गाडी पार्क करू शकतो का? तेव्हा ही तर पनवतीची गाडी आहे असं आता निरूपा म्हणत असते आणि मनातच विचार करते काहीतरी आयडिया करूयात असं म्हणून ती त्या माणसाला गाडी पार्क करायला सांगते. त्यानंतर निरूपा घरी जाते, सत्याचा हात पकडून बाहेर घेऊन येते आणि म्हणते, ए अरे बघ ना, मी तुझ्यासाठी काय सरप्राईज आणलंय, ही बघ तुझी गाडी. मग आता सत्या अगोदर गाडीचा गोड पापा घेतो आणि म्हणतो, ए निरूपा, तू हे जे काही केलंयस ना ते का केलंय माहीत नाही, पण तू हे जे काही आत्ता केलंय ना त्यासाठी मी अगदी आयुष्यभर तुझा गुलाम बनायलासुद्धा तयार आहे.
तेव्हा निरूपा अगदी त्याच्याकडे पाहू लागते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.